नमस्कार मंडळी, श्री स्वामी चरित्र अवतारणिका मी तुम्हाला म्हणून दाखवत आहे. ते आहे 14 अध्यायांचं सार आहे. तर तुम्ही जरी तुम्हाला पोथी वाचायला जमली नाही एखाद्या वेळेस, तर हे तुम्ही अवतरणिका वाचली तरी चालेल. स्वामी चरित्र अवतरणिका पुढे वाचते.
श्री स्वामी चरित्र अवतारणिका. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसप्तकं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वामधिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवदनं घंटाटोपीच माला दंडकमंडलधर कटँकर रक्षक त्रिगुणरहित त्रिलोकपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि मां पाहि मां पाहि मां. प्रथमादाय मंगलचरण चरित देवता सोना आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दमणातून आले स्वामी रूप प्रकटले भुवरे प्रख्यात झाले कथन तिथे ताराव्या भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथेच महिमा वर्णला तृतीयाध्यायी निश्चय स्वामींचा करावे छळ आले दोन संन्यास केला तेचे उत्तर सकळ चौथ्या माझे वर्णले. मल्हारा राव राजा बडोद्याचे त्याने न्याय स्वामींचे पाठवले कारभाराचे पाचवे ते कथा यशवंतराव सरदार त्यांचे जावेला चमत्कार त्याचे उत्तर समग्र सहाव्यात वर्णले. विष्णुबा ब्रह्मचारी त्यांचे स्वामी चरणावर भक्त चढले कोण्या प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नाम एक गृहस्थ होता ब्रह्मसमाज ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. करचोनिया द्रव्यभूत त्यांनी बांधिला सुंदर मठ त्याचे वर्णन ते वर्णन समस्त नव्यात केलेसे. चिदंबर दक्षितांचे वृत्त वर्णले दशमादत ते कथा पुनित श्रोते होती सतची. 11वा आणि 12वा तैसाच अध्याय 13वा बाळाप्पाचा इतिहास बरा त्या माझे निरूपण भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो 14 अध्याय पूर्ण सत्तारिका बाहिका बसा पातेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवत त्याचे कथा गोडभूत 15 वर्णले. हरे बामराटे गुसा कैसा झाले स्वामी भक्त 16 17 निश्चित वृत्त त्यांचे वर्णले. स्वामी सुराचा कनिष्ठ म्हणजे त्याचा लागला भजन चंदू ज दादाबा प्रसाद 18 होते त्यांचे वासुदेव फटकांची गोष्ट आणि त्यांचे वृत्त वर्णले. 19 सारांश रूपे सतपे एक गृहस्थ निधन त्याचे आले भाग्यप्रण त्याचे केले वर्णन विसावरते निधारे. स्वामी समाधीचे झाले 21 वर्णले ग्रंथ प्रजन कविर्तन निवेदले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्रमास गुरुवार उद्या दिवशी पूर्ण केला ग्रंथ. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता प्रतिवता वंदन तो ग्रंथ समाप्त केले. स्वामींनी दिला आवर जो भाविचल हे चरित्र त्याच्या रागा पर संपत्ती संतती प्राप्त त्याची वाढ विमल कीर्ती मुख्य सरस्वती भवसागर तरण मोक्षपदा मिळतो. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.